हा हा लोह्याच्या लोह्याच्या
दारू पिणार होय.
हो. मोबाईल मी विष्णू चव्हाणकडे द्यालो, शिल्पकार विष्णू चव्हाण बोलते ना, म्हाताऱ्याचा मोबाईल आहे. हॅलो, शहरामध्ये या ठिकाणी जय मल्हार वाईन मार्ट आहे, वाईन शॉपी, जी वाईन शॉपीवरून दारू घेऊन लोक ह्या ठिकाणी बसतात. इथं आमचे घर आहेत, लेकरं शाळेत जायला यायला, बाया माणसं यायला, त्या दारू पिणाऱ्या लोकांचा खूप त्रास होतो आहे. आज या ठिकाणी एक माणूस दारू पिऊन औषध करून या ठिकाणी मरणासन्न अवस्थेमध्ये होता. त्याला दवाखान्यात आम्ही अगोदर उपचारासाठी पाठवलेला आहे. ही रोजची परिस्थिती आहे. आमचे लेकरं शाळेत जाणे देखील या ठिकाणी अवघड झालेलं आहे. मी वारंवार दारूबंदी अधिकारी जिल्हा एस पी दारूबंदीचे यांना लेखी तोंडी सूचना देऊन देखील ते कसल्याच प्रकारची या ठिकाणी कारवाई होत नाहीये. तरी हे दारूबंदी खातं आहे की खुल्लम खुल्ला दारू विक्री खातं आहे, हा सवाल मला या ठिकाणी या दारूबंदी खात्याला विचारायचा आहे. दारूबंदी खात्याचे इन्स्पेक्टर हजार वेळेस जरी सांगितलं, थातूर मतूर येऊन त्या वाईन मार्टवाल्याचे काय लागेबंद आहेत, काय आर्थिक संबंध आहेत हे त्यांनाच माहीत. आणि हजार बाऱ्या जरी हे सांगितलं तरी उघड्यावर दारू पिण्याचं या ठिकाणी काही बंद होत नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा रोजचा त्रास, हे रोजचं भांडण या ठिकाणी आम्हाला स्थानिक लोकांना करा करावं लागतंय. तेव्हा दारूबंदी आहे की खुल्लम खुल्ला दारू विक्री आहे या ठिकाणी माझा सवाल आहे. तेव्हा ही कारवाई जर झाली नाही तर उग्र आंदोलन करण्यात येईल. दारूबंदी एक्साईज इन्स्पेक्टर यांना सूचित करण्यात येत आहे. आम्ही वारंवार या संदर्भात तक्रारी पण दिल्या, पोलीस यांनी कारवाई पण केली, पण पोलीस येतात, त्याला मारतात, पोरं निघून जातात पिणारे, पण लगेच दहा मिनिटांना अजून दुसरे येऊन बसतात. ही गोष्ट आम्ही वाईन शॉपीच्या मालकाला देखील वारंवार सांगितली, पण तो देखील ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही. तेव्हा आपण कारवाई करणार आहात की नाही, नाहीतर आम्हाला डिवायडरवर दारू पिण्याची परवानगी तुम्ही द्यावी, असं या ठिकाणी मला म्हणायचंय. तुम्हाला पुढून पुढे अजून दाखवतो नजारा याचा. हो हो, दारूबंदी
बरोबर.
ठिकाणी खुल्लम खुल्ला सेटरमध्ये दारू पिण्याचा पिणाऱ्यांचा हा गोरख धंदा अवैधरित्या चालू आहे, ज्याचा त्रास आम्हा या भागात राहणाऱ्या आजोबाचे घ्या फोटो जरा. हा हा लोयाच्या लोयाच्या
दारू पिणार होय.
हो. चा मोबाईल मी विष्णू चव्हाणकडे द्यालो, शिल्पकार विष्णू चव्हाण बोलते ना, त्या म्हाताऱ्याचा मोबाईल आहे. हॅलो.
आपण बी घेतले, लगी दिली.
हो काय.